नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्यमान कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ज्या कार्डच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज दिला जातो, तर ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मुंबई सबअर्बन या जिल्ह्यामध्ये कोणकोणते असे दवाखाने आहेत ज्या दवाखान्यामध्ये हे कार्ड यूज केलं जाणार आहे, त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय, हॉस्पिटल नेमच्या खाली नावं आहेत, state name, district name, hospital type public आहे की प्रायव्हेट आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये हॉस्पि हॉस्पिटल अप्रूव्ह आहे का हे दाखवलं जाणार आहे. आणि प्रधानमंत्री P M J Y प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत हे हॉस्पिटल आहे का, तर हे दिलेलं आहे. तर सर्वात पहिला हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय मित्रांनो, एक नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्राउमा केअर म्यु म्युन्सिपल हॉस्पिटल जोगेश्वरी ईस्ट. दोन नंबरचा दवाखाना जनरल हॉस्पिटल मालवानी डिस्ट मुंबई आहे. तीन नंबरला एम टी अग्रवाल हॉस्पिटल मुलुंड आहे. चार नंबरला भगवती हॉस्पिटल बोरिवली आहे. पाच नंबरला जगजीवन रेल्वे हॉस्पिटल आहे. त्यानंतर V N Desai म्युन म्युन्सिपल जनरल हॉस्पिटल सांताक्रूज ईस्ट आहे. त्यानंतर S V D Savarkar hospital Mulund आहे. त्यानंतर गोकुलदास तेजपाल हॉस्पिटल आहे. के बी भाभा हॉस्पिटल बांद्रा वेस्ट आहे. डॉक्टर आर्यन कूपर हॉस्पिटल जुहू आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय कस्तुरबा हॉस्पिटल फॉर इन्फेक्शन आहे. त्यानंतर Grant medical college and J J group of hospital आहे. त्यानंतर जनरल हॉस्पिटल राजवाडी आहे. त्यानंतर सेंट जॉर्जेस हॉस्पिटल आहे. त्यानंतर कामा अँड अल्वेस हॉस्पिटल आहे. त्यानंतर शताब्दी हॉस्पिटल गवंडे आहे. केम हॉस्पिटल परेल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अठरा नंबरचं hospital B Y L Nair hospital आहे. त्यानंतर के बी भाभा हॉस्पिटल कुर्ला वेस्ट आहे. L T M G college and hospital आहे. Tata memorial hospital and research centre आहे. राणे हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे. डॉक्टर भाटियाज हॉस्पिटल आहे. S R C C children's hospital managed by Narayana health आहे. त्यानंतर डॉक्टर मिनस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल भांडूप आहे. त्यानंतर त्यानंतर रेहबार फाउंडेशन मलिक रकिया खातून डायलिसिस सेंटर शताब्दी हॉस्पिटल आहे. त्यानंतर ना नाना पालकर स्मृती समिती आहे. त्यानंतर नाना पालकर स्मृती समिती सांताक्रूज डायलिसिस सेंटर आहे. त्यानंतर स्माईल क्राफ्ट डेंटोफेशियल रेहॅब सेंटर आहे. त्यानंतर Rishabh eye hospital and laser centre private limited आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय micro care diagnostic health centre आहे. त्यानंतर शिवम हॉस्पिटल आहे. त्यानंतर एच सी जी से कॅन्सर सेंटर आहे. त्यानंतर क्रिटी केअर लाईफलाईन हॉस्पिटल आहे. त्यानंतर insight eye care laser centre आहे.
छत्तीस नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकता, डॉ सिमंदर I care centre आहे. त्यानंतर फॉर्टिस हॉस्पिटल्स लिमिटेड आहे. त्यानंतर आचार्य श्री रमेश डायलिसिस सेंटर आहे. त्यानंतर मुक्ता किडनी अँड डायलिसिस सें क्लिनिक आहे. त्यानंतर Niyaz Ahmad minority educational and welfare trust आहे. त्यानंतर J S O and Jagar medical centre, Sneha Manav foundation आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय मिस्टर स्वामा मीनाताई बाळासाहेब ठाकरे डायलिसिस आहे. त्यानंतर शेलक्युअर सेंटर कॅन्सर, त्यानंतर कॅन्सर सेंटर प्रायव्हेट लिमिटेड आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय बालनेत्रा सुपर स्पेशालिटी I hospital आहे. त्यानंतर ऑस्कर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर doctor D Y Patil hospital and research centre आहे. त्यानंतर बालाजी हॉस्पिटल आहे. त्यानंतर seven hills health care private limited आहे. त्यानंतर त्यानंतर स्वराशी नेत्रालय आहे. त्यानंतर फॉर्टिस हॉस्पिटल मुलुंड आहे. त्यानंतर डॉक्टर वैद्य I hospital आहे. त्यानंतर डॉक्टर अमरीश मेहता ॲपल डायल डायग्नॉस्टिक असे टोटल बावन्न दवाखाने आहेत मित्रांनो मुंबई सब अर्बन या जिल्ह्यामध्ये. तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे दवाखाने येतात त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.